तालुका माझ्या न्यूजच्या नुकतंच हाती बातमी आल्यानुसार पाचोरा तालुक्यातील सारोळा शिवारातील घडलेली एक थरारक घटना. एक बकरा चारकाच्या धाडसामुळे शेतकऱ्यासह गुरढोरांचे प्राण वाचले. या उल्लेखनीय घटनेची दखल घेत राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने बकरा चारकाच्या घटनास्थळी सन्मान करण्यात आला. सारोळा शिवारातील शेतकरी रमेश भदाने हे आपल्या शेतातील काम आटपून गाडी, बैल व इतर गुराढोरांना पाणी पाजण्यासाठी जवळील खदानीत गेले असता अचानक बैलाने पाण्यात उडी मारली. यामुळे गाडी बैलासह शेतकरी रमेश भदाने पाण्यात बुडू लागले. परिस्थिती अत्यंत गंभीर बनली होती. शेतकऱ्याने आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूचे शेतात काम करणारे चेतन बदवडे व लक्ष्मण पाटील धावत आले. मात्र पोहता येत नसल्यामुळे ते मदत करू शकत नाही. त्यावेळी खदानीजवळ बकऱ्या चारणारे सखाराम शेळके हे घटनाची माहिती मिळताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट पाण्यात उडी मारली. आपल्या जीवाची पर्वा न करता सखाराम शेळके यांनी म्हैस, गाय, बैलजोडी तसेच शेतकरी रमेश भदाने यांचे प्राण वाचवले. दरम्यान बैलगाडीचे खदानीबाहेर काढण्यासाठी शेजारील शेतकरी संदीप भदाने यांनी मदत केली. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय काँग्रेसचे पाचोरा तालुका अध्यक्ष सचिन समोसे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत जीव वाचवणाऱ्या सखाराम शेळके यांचा सत्कार केला. विशेष म्हणजे सखाराम शेळके हे बोलू शकत नसतानाही त्यांनी दाखवलेले धैर्य व माणुसकी सर्वांसाठी आदर्श ठरावा, अशी प्रतिक्रिया यावेळी सचिन समोसे यांनी व्यक्त केली. भविष्यात अशा आपत्कालीन प्रसंगी इतरांनाही पुढे येऊन मदत करावी या उद्देशाने हा सन्मान करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळेस हितेश समोनशी, दीपक समोनशी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
पा ह्या अ, माझ्या मागे खदान आहे फार मोठी आणि या शेतामध्ये अ, आपल्या म्हशी अ, बैलगाड्यासहित तो माणूस पाजण्यासाठी आले होते मागच्या बाजूला स रमेश शेळके म्हणून. त्यांनी त्या त्या बैलाने डायरेक्ट पाण्यामध्ये जंप मारल्यामुळे गाडं पल पलटी आलं आणि पाच जीव त्यात गेले असते. त्यामुळे हे बकरे चारणारे लोक आहेत, सखाराम अ, शेळके म्हणून आहे. हे बक हे बकरी चारतात आणि ह्यांना जेव्हा माहीत पडलं, बाकीचे लोक येऊन सुद्धा त्यांना हातभार होत त्यांना पोहता येत नव्हतं, पण यांना माहीत पडल्यानंतर यांनी सगळ्यांचे जीव वाचवलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही अ, काँग्रेस पक्षाकडनं ज्या माणसाची दखल घेण्यासाठी या इथपर्यंत येऊन या बकरका माणसाची आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून इतर जीव वाचवलेले आहेत आणि ही घटना खूप मोठी गंभीर आहे. त्यामुळे या या अशा व्यक्तीचा सन्मान होणं हे खूप गरजेचं असतं, म्हणून यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे.